नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 20 ऑगस्ट भागामध्ये चारूलता आवरते आणि चारू असे येतो आणि विचारतो, झालं आवरून? चारूलता म्हणते, हो, पण मला सांगा ह्या भुवनेश्वरीचं काय? चारू असं म्हणतो, सांगतो, सगळं सांगतो आणि सांगायला सुरुवात करतो. तू तुझ्या बाबांना भेटायला गेली, बसचा ॲक्सिडेंट झाला. खरं तर मी तुला बसने जाऊ द्यायला नको होतं, पण माझं खूप चुकलं. आता तो चारूलताला सगळं सांगत असतो आणि म्हणतो, तू गेली आणि असं वाटलं जीव द्यावा, जगायची इच्छाच उरली नव्हती, पण माझ्यासमोर होता तो अधिपती, त्यामुळे मी दुःख विसरलो आणि त्याच्यासाठी उभा राहिलो. घरामध्ये सगळ्या तुझ्याच आठवणी, त्यामुळे मी त्याला बाहेर घेऊन गेलो आणि बघतो तर काय, अधिपती गायब. मी त्याला इकडे तिकडे शोधायला लागलो तर बघतो तर काय, तो एका बाईच्या पायाशी बसलेला आणि ती अगदी हुबेहूब तुझ्यासारखी. मी तिच्याकडे बघून चकित होऊन गेलो, अगदी तुझं रूप, पण ती खूप गरीब होती. मी अधिपतीला खूप समजायचा प्रयत्न केला, पण तो ऐकायलाच तयार नाही. आई आई म्हणून तिला बी लागला, तिला सोडायलाच तयार नाही. शेवटी माझा नाईलाज झाला आणि त्या बाईला मी या घरात घेऊन आलो आणि तिथेच माझी मोठी चूक झाली. ती गावंढळ अडाणी उर्मट बाई आणि अतिशय पराकोटीची स्वार्थी बाई होती ती. चारू तिच्या येण्याने आपले घर अपवित्र झालं होतं. आता मात्र चारू शॉक होते. चारू असं म्हणतो, चारू तू आज परत आली आणि आपलं घर पुन्हा पवित्र झालं. अधिपती म्हणतो, ओंक्या मी घरी जातो. ओंक्या म्हणतो, भावा खूप अर्जंट काम आहे. तो म्हणतो, अरे मास्तरीनबाईने मला लगेच बोलवलंय, ते असे कधी बोलत नाही रे, काम नंतर केलं तर चालणार नाही का? ओंक्या म्हणतो, नाही भावा आताच करायला लागेल. एक काम करूया, आपण दोघं पटापट काम उरकून टाकूया, मग तू घरी जा. अधिपती म्हणतो, बरं बरं चल लवकर. अक्षरा किचनमध्ये काम करत असते. आजी येते आणि रडायला लागते. अक्षरा म्हणते, आजी अहो काय झालं, असं का रडताय तुम्ही? आजी म्हणते, माझ्या भुईचा आता कोण विचार करणार, समद्याला जे पाहिजे होतं ना ते मिळालं आणि माझी लेक मात्र घराबाहेर आहे. अक्षरा म्हणते, आजी असं काहीच होणार नाही. आजी म्हणते, माझ्या भुईने ह्या घरासाठी लय कष्ट येचलेत ग, अधिपतीसाठी तिने लय केलंय आणि हे समद मला माहिती आहे, तू आत्ता आली, तुला काहीच माहिती नाही. आणि आता ही बाई आली आणि माझ्या भुईच्या सगळ्या कष्टावर आणि सगळ्या मायावर पाणी फेरणार बघ. माझी भुई कुठं असल आणि कशी असल ग, सुखरूप असल ना व? अक्षरा म्हणते, हो आजी त्या सुखरूप असणार, मॅडमचं पत्र आलं होतं ना, त्या सुखरूप असणार. आणि हे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, मॅडम जिकडं कुठं असतील ना, मी आणि अधिपती तिकडे जाणार आणि त्यांना घेऊन येणार. तुम्ही प्लीज काळजी करू नका आणि त्यांना कुणी शोधणार नाही असं प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आजी रागात म्हणते, नाही ना गं, आता मीच जाते आणि भुईला शोधते. आता ही बाई घरात आली म्हणल्यावर मला काय या घरात थारा नाही, मला घराबाहेर जावं लागणार.
आता मी जाते आणि भुईला शोधते आणि आम्ही दोघी एकत्र राहू. अक्षरा म्हणते, आजी असं काय टोकाचं बोलता? आणि मला सांगा, नाते अशी अचानक बदलता येतात का? अहो तुम्ही अधिपतींच्या आजी आहात आणि बाबा तुम्हाला अंतर नाही देणार. आणि मी तुम्हाला सांगू का, चारुलता मॅडमसुद्धा खूप चांगले आहेत, काळजी करू नका. ती स्वयंपाकाला लागते. आजी म्हणते, तुला काय गं माहिती, तू तर तिला आत्ताच भेटली नवं? अक्षरा हसून म्हणते, मी आत्ताच भेटले, पण 2-3 भेटीमध्ये मला जाणवलं त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. आजी आम्ही आहोत ना, कळलं? आजी रागात म्हणते, हां कळलं, आणि निघून जाते. चारुलता म्हणते, भुवनेश्वरी अगदी माझ्यासारखी दिसते. चारुहास म्हणतो, अगदी तुझ्यासारखी, पण चारू फक्त चेहऱ्यात साम्य, बाकी सगळ्यात फरक. वागण्यात, शिक्षणात, संस्कारात तो एवढं नाव ठेवतो म्हणतो, तुमच्या दोघीत तुलनाच होऊ शकत नाही. चारू त्या बाईला तुझ्या नखाचीसुद्धा सर नाही, पण चेहरा, त्या चेहऱ्याने सगळा घात केला, माझा पण आणि आपल्या घराचा पण. हे ऐकल्यानंतर चारूला आनंद होत नाही, तर तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. चारुहास म्हणतो, त्या चेहऱ्याचा तिने खूप फायदा घेतला आणि अधिपतीने तिला आई म्हणून स्वीकारलं ना, त्या गोष्टीचा तर खूपच फायदा घेतला. चारुलता विचारते, फायदा घेतला म्हणजे? चारुहास म्हणतो, रस्त्यावरची फाटक्या कपड्यातली दलिद्री बाई ती, इथला ऐश्वर्या बघून डोळे फिरले ग तिचे. आता मात्र चारुलताच्या चेहऱ्यावर खूप राग येतो. चारुहास म्हणतो, त्याचा तिने फायदा उठवला आणि ते प्रस्थान बसवलं. दुर्गी म्हणते, चंचे आता काय करायचं आपण? समदं वाटोळं झालं, समदं वाटोळं झालं. अगं तुला कळतं का, ताई घरात नाही, आता कोण विचारणार आपल्याला? चंची म्हणते, मम्मी विचारणं सोड, आता घरात बी ठेवणार नाही. दुर्गी म्हणते, चंचे मोठ्या मालकांनी ताईला कसं घराबाहेर काढलं, आता आपली पण तीच गत होणार. दात खाऊन म्हणते, मोठे मालक आणि बाई, एवढी वर्ष गायब झालेली त्यांची बायको, दोघं मिळून आपल्याला तडीपार करणार बघ तू. चंची म्हणते, मम्मी आता काय करायचं गं? दुर्गी म्हणते, आता एकच काम करायचं, आपला गाशा गुंडाळायचा आणि कल्टी मारायची. चंची म्हणते, मम्मी अशी हार नाही मानायची. आता दुर्गी चंचीला समजावते. अक्षरा अधिपतीला पुन्हा फोन करते. तो म्हणतो, अहो सांगा की काय झालं? बरं एवढं तर सांगा, टेन्शन घेण्यासारखं काय बी नाही ना? हातचं काम सोडून येता येणार नाही हो. ती म्हणते, अधिपती असं फोनवर नाही सांगता येणार, तुम्ही तुमचं काम उरका आणि घरी या, पण टेन्शन काहीच नाही आहे. आता चारुहास त्याच्या आजाराबद्दल सांगतो. हात जोडून म्हणतो, चारू मला माफ कर, मी अधिपतीला शिकू शकलो नाही गं.
आता तो बरंच काही सांगत असतो. अक्षराला विद्याचा फोन येतो. ती म्हणते, अक्षरा अगं सगळं ठीक आहे ना? अक्षरा म्हणते, आई अधिपतीच्या खऱ्या आई परत आल्या. आता विद्याला खूप आनंद होतो. ती म्हणते, अगं मग सांगायचं ना, अगं किती चांगली बातमी आहे, म्हणजे भुवनेश्वरी मॅडम परत आल्या का? देवा अक्षरा आपलं गाऱ्हाणं ऐकलं देवाने. ती म्हणते, आई भुवनेश्वरी मॅडम नाही आल्या, त्यांच्या खऱ्या आई आल्यात. ती म्हणते, अक्षरा अगं असं काय बोलतेस? अक्षरा आता पुन्हा तेच बोलते. आता मात्र विद्या चांगली शॉक होते. चारूस म्हणतो, चारू मी तिला बाहेर काढायला लागलो की अधिपती हट्ट करायचा, मी तिच्याबरोबर बाहेर जाणार म्हणून. अधिपती नसताना मी तिला बाहेर काढलं की ती परत यायची अधिपतीच्या मायेचं नाटक करत. चारू तुला खरं सांगतो, अधिपतीने जरी तिला आई मानलं असलं ना तरी त्या बाईचं माझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही. तेव्हा पण नव्हतं आणि आज पण नाही. सुरुवातीच्या दिवसात मी घरी यायचं टाळायचो, स्वतःला बिझी ठेवायचो, तिचं तोंड बघायला नको म्हणून. पण याचा एक तोटा झाला, आपला अधिपती जास्तीत जास्त तिच्या सहवासात राहायला लागला. पण एकाच गोष्टीचं बरं वाटत होतं, काही का असेना पण अधिपती हसतोय, तो खुश आहे, तो बोलतो. आपल्या आईच्या दुःखातून तो हळूहळू बाहेर येतोय. किमान तो आजारी पडत नाही. चारू एवढंच काय समाधान होतं. आपल्या अधिपतीच्या सुखासाठी मी तिच्यावर सोपवलं आणि सगळ्यात मोठी ही चूक झाली. कदाचित त्या भुवनेश्वरीला अधिपतीचा खरंच लळा लागला असणार. खरंच आईसारखं तिने त्याच्यावर प्रेम पण केलं असणार. पण चारू जसजसा अधिपती मोठा व्हायला लागला ना, आईसाहेबांची जागा भक्तीने घेतली. त्याच्या आयुष्यामध्ये आईसाहेबांशिवाय काही दुसरं उरलंच नाही. तीच कशी बरोबर आणि तिचंच म्हणणं खरं हे तो सगळ्यांना सांगायला लागला. तेही चाललं असतं का मला, पण चारू तो माझा द्वेष करायला लागला, माझा त्याला तिरस्कार वाटायला लागला आणि सगळं त्या भुवनेश्वरीने घडून आणलं. माझ्याच पोटच्या पोराला तिने माझ्यापासून तोडलं, लांब नेलं. चारुलताच्या वेशात असणाऱ्या भुवनेश्वरीला स्वतःची खरी चूक कळाली. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.